नमस्कार सर्वांना. आपण आज मतदानाचं कॅल्क्युलेटर किंवा दर 2 तासानं जे मतदान झालेलं आहे त्याचे कॅल्क्युलेटर कसं काढावं, कशी टक्केवारी काढावी या संदर्भाचं जे कॅल्क्युलेटर आहे ते कसं पाहायचं ते पाहणार आहोत. सुरुवातीला आपल्याला गुगलमध्ये UK गुरुजी असं सर्च करायचं आहे. UK Guruji, UK Guruji search केल्यानंतर इथं पहिलीच वेबसाईट येईल ukguruji.in. याच्यावरती गेल्यानंतर तुम्हाला इथं पहिलीच लिंक दिसेल, मतदान टक्केवारी कॅल्क्युलेटर. याच्यावरती चित्रावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथं खाली तुम्हाला कॅल्क्युलेटर दिसेल. याच्यामध्ये कॅल्क्युलेटर वापरताना काय काळजी घ्यायची, पहिलं आहे की तिथं जे पिवळ्या रंगात माहिती दिसते ते पूर्ण माहिती आपण भरून घ्यायची. त्यानंतर दर 2 तासानं जे काही मतदान झालेलं आहे ते त्याच्यात टाकायचं आणि बरोबर त्याच्यासमोर आपोआप टक्केवारी आलेली असेल. यासाठी फक्त आपल्याला काय करायचं आहे की हे कॅल्क्युलेटर वापरताना हे दोन दोन बोटं जर आपण याच्यावर धरले आहे कॅल्क्युलेटर आणि त्याला जवळ घेतलं तरी असं लहान होतं आणि हे मोठं पण होतं. आपल्याला समजा जेवढं पाहिजे दिसण्यासाठी तेवढं एवढं ठेवायचं. याला इकडे इकडे बोटानं सरकवता पण येतं. फक्त आपल्याला ज्या ह्याच्यामध्ये माहिती भरायची, जसं लोकसभा मतदारसंघ, आता तुम्हाला इथं टाईप करायचं आहे तर याच्यावरती त्या जे हे आहे आपल्याला बॉक्स दिलेला आहे त्याच्यावरती डबल क्लिक करावं लागेल. डबल क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथं लोकसभा मतदारसंघ, समजा मी इथं लातूर भरतो, लातूर इथं टाकतो मी, सॉरी तुम्हाला मराठीतूनही टाकता येईल तुमच्या याच्यावरती. इथं मी विधानसभा मतदार पण असं लातूर टाकतो. मतदान केंद्र तुम्हाला काय जे गावाचं नाव असेल ते टाकू वाटलं तर टाका. पुरुष संख्या याच्यावरती पण तुम्हाला डबल क्लिक करायचे एडिट करण्यासाठी. समजा तुमची पुरुष संख्या असेल 615 आणि स्त्री संख्या असेल 440 असं आपण पकडू, तर इथं आपोआप एकूण मतदार येतात 1055. तुमचं पहिल्यांदा 6 ते 7 दरम्यान किती मतदान झाले इथं टाकायचं. डबल क्लिक करायचं त्या बॉक्सवरती. जर तुम्हाला हे लहान वाटत असेल तर असं दोन बोटानं मोठं करायचं आणि त्याच्यावरती क्लिक करायचं. समजा मी इथं असं टाकलं की 67 झालेले आहे आणि स्त्रिया आता हे स्त्री समजा 45 झालेले आहेत, तर असं एकूण मतदान किती झाले 112. तर पुरुष टक्केवारी किती झाली 10.89 आणि स्त्री 10.23 आणि एकूण किती झालेले आहे 10.62 टक्केवारी. या दुसऱ्या तक्त्यामध्ये आपल्याला दर 2 तासानं काय काय झालेलं आहे आणि एकूण सध्या शेवटी दिसणार आहे की किती मतदान झालं काय नाही, ते असे दोन तक्ते इथं तुम्हाला पाहायला मिळतील. फक्त ते तुम्ही व्यवस्थित समजा आता इथं तुम्हाला टाईप करायचं तर थोडं तुम्ही इथं मोठं करून घेऊन याच्यामध्ये सध्या डबल क्लिक करून भरू शकता. याच्यामध्ये असं डबल क्लिक करून परत तुम्हाला झालं पाहायची माहिती, दोन बोटानं त्याला काय करा, बाजूला क्लिक करा आणि दोन बोटानं बारीक करा. इकडे इकडे पाहून असं सरकावून सध्या तुम्ही पाहू शकता. फक्त वापरताना थोडंसं तुम्ही काळजीनं वापरा, तुम्हाला दर 2 तासाची टक्केवारी याच्यामध्ये काढता येईल. अशाच नवनवीन माहितीसाठी आपलं जे UK Techno Teacher YouTube channel आहे त्याला अवश्य सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. जे आवश्यक आपले शिक्षक मित्रांचा ग्रुप असेल किंवा इतर शैक्षणिक ग्रुप असतील आपले, तर त्याच्यावरती निश्चित येणारे व्हिडिओ शेअर करत चला. Thank you. नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.